Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण पाहणार आहोत कुणालाही करता येईल एवढा सोपा मेकअप दिवाळी स्पेशल. तुम्हाला ऑफिसला करून जायचं असेल तेही करू शकता आणि लक्ष्मीपूजनसाठी जरी करायचं असेल अगदी सोपा मेकअप आणि अगदी नॅचरल नो मेकअप ज्याला म्हणतात ते आपण पाहणार आहोत आणि अगदी स्वस्तातल्या सामानामध्ये. चला तर बघूयात आपण हा मेकअप कसा करायचा. तुम्हाला मेकअप देखील करता येत नसेल तर मी एवढ्या इझी पद्धतीने सांगितलं आहे समजावून, तुम्हाला मेकअप अगदी छान पद्धतीने तुम्हाला मेकअप करता येईल. आणि तुम्ही पाहत असाल बिफोर आणि आफ्टर कसं आहे, तो किती फरक तुम्हाला जाणवत असेल. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची आपली स्टेप असते पहिली म्हणजे आपला चेहरा जो आहे, आपला फेस पहिला क्लिन्झिंग करून घ्यायचा आहे. फेसवॉश असेल किंवा क्लिन्झर असेल त्याने तुम्ही क्लीन करून घ्या. माझ्याकडे इथे वेट वाईप्स आहेत, त्याने मी पुसून घेते. माझ्याकडे ते आहेत म्हणून मी ते यूज करते, नाही तर साधं आपल्या पाण्याने किंवा फेसवॉश वगैरे तुम्ही करून घ्या, कारण की आपल्या चेहऱ्यावरती खूप जास्त धूळ असते आणि मेकअप केला ना तर डायरेक्ट तो जो काळपटपणा असतो तो फाउंडेशनमध्ये मिक्स होतो आणि मेकअप हा काळा दिसायला लागतो, बऱ्याचदा असं होतं. तर चला मी क्लिन्झिंग इथे करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे, इथे आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. कुठलंही हलक्यातलं हलकं जरी मॉइश्चरायझर असेल ना आपल्याकडं तर आपण ते मॉइश्चरायझर लावलं तरीही चालतं. आपण पहिली चूक काय करतो, आपण डायरेक्ट फाउंडेशन लावतो. तर नाही, आपल्याला फाउंडेशन नाही लावायचं, आपल्याला अगोदर इथे मॉइश्चरायझर लावायचं असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी अजून करायच्या असतात. मेकअपच्या काही स्टेप स्टेप्स असतात, त्याच्यामुळे मेकअप हा दुसऱ्यांचा छान वाटतो आणि आपल्याला असं वाटतं की माझा मेकअप छानच होत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही भेटणार आहे, सगळे टिप्स भेटणार आहेत. तर चला मी इथे मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे आणि माझ्याकडे हे ऑइल आहे. ऑइल नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. याच्या जागी तुम्ही तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल ते देखील प्रायमर म्हणून तुम्ही यूज करू शकता. हे आहे मेकअप ऑइल, याची एवढी गरज नाही आहे जर आपल्याला घरच्या घरी मेकअप करायचा असेल तर. माझ्याकडे आहे म्हणून मी यूज करते. आणि तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल तर याच्याऐवजी तुम्ही ॲलोवेरा जेल देखील वापरू शकता. तर चला छान इव्हन सगळी कडे आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे, अगदी रगडून रगडून नाही हे करायचं, हलक्या हाताने आपल्याला सगळं ऑइल आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला जसं म्हटलं होतं की मेकअपचे देखील व्हिडिओ येणार आहे, तर हा आपला मेकअपचा व्हिडिओ आहे. इथून पुढे पण जसा बाळापासून मला वेळ भेटेल ना तसे मी मेकअपचे वगैरे व्हिडिओ पोस्ट करत राहील, ब्युटी टिप्स मी तुमच्यासोबत पोस्ट करत राहील. आणि पहा, मी एकच फाउंडेशन इथे वापरणार आहे, हे माझ्या स्किनला सूट होतं म्हणून हे वालं फाउंडेशन मी वापरते. तर एवढं अस अगोदर आपल्याला फाउंडेशन हातावर घ्यायचं आहे, डायरेक्ट लावायचं नाही आहे फेसवरती. आणि फाउंडेशन आपलं स्किन टोन पाहून आपल्याला घ्यायचं असतं. कुठलंही फाउंडेशन घेतलं तर आपल्या चेहऱ्यावरती सूट होत नाही आणि असं असं ना अगदीच वाईट दिसायला लागतं, तसं होतं. तर आपल्याला आपल्या स्किन टोननुसार आपल्याला फाउंडेशन निवडायचं असतं. तर पहा, डॉट डॉट करून मी सगळीकडे फाउंडेशन लावत आहे. एकदम सगळ्या चेहऱ्याला आपल्याला फाउंडेशन अजिबात नाही लावायचं. अगोदर एक साईड आपला चेहऱ्याचा भाग लावून घ्यायचा आणि नंतर मग आपल्याला दुसरी साईड लावायची असते. असं का करायचं तर असं याच्यामुळे करायचं, फाउंडेशन लावलं की अगदी थोड्या वेळ ते सुकतं आणि मग ते छान असं ब्लेंड केलं जात नाही. इथे मी एकाच हा हातानेच ब्लेंड करत आहे, ब्युटी ब्लेंडरचा इथे वापर करत नाही. जर आपल्याकडे ब्युटी ब्लेंडर जरी नसेल कधीतरी तर आपल्याला तरीही चालतं, छान हाताने देखील आपण ब्लेंड त्याला व्यवस्थित असं पसरू शकतो फाउंडेशन आणि होतं छान. जर ब्युटी ब्लेंडर नसेल तर आपण असेल तर आपण त्याने आपण करू शकतो सेट सेट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्युटी ब्लेंडर आपल्याकडे असतं कधी कधी, पण वापर कसा करायचा आपल्याला हे माहिती नसतं. तेव्हा काय करायचं, मी तुम्हाला एक टिप्स सांगते. अगदी रगडून नाही करायचं, अगदी मी दाखवते व्हिडिओमध्ये तशा प्रमाणामध्ये आपल्याला करायचं आहे. अगदी टॅप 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 करत आपल्याला फाउंडेशन आपलं मिक्स करायचं आहे चेहऱ्यावरती आणि हाताने पण खूप छान लागलं जातं फाउंडेशन. कधीतरी याच्यावर पण मी व्हिडिओ पोस्ट करेल. आणि हां, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंटद्वारे कळवा. दिवाळीला हा मेकअप कोणीही करू शकेल असा एवढा साधा आणि सिम्पल मेकअप आहे. एक साईड मी लावून घेतलेली आहे आणि आता दुसरी साईड मी लावत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्याच्या अगदीच खालपर्यंत लावायचं नाही, जवळ थोडं लांबूनच लावायचं. जेव्हा आपण पसरवतो ना फाउंडेशन, डोळ्यांच्या खाली बघा तर जे लाईन्स असतात ना त्याच्यामध्ये खूप जवळ लावून त्याच्यामध्ये जातं आणि इव्हनली ते आपल्याला असं स्प्रेड नाही करता येत, पसरवता नाही येत व्यवस्थित. त्याच्यामुळे अगदी लांबूनच आपल्याला हे करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हाताने किंवा ब्युटी ब्लेंडरने ते पसरवतो ते व्यवस्थित पसरलं जातं आणि देखील आणि छान देखील दिसतं. ज्या अशा लाईन लाईन दिसत ना तुम्हाला डोळ्याखाली, त्या अशा वाईट वाईट दिसणार नाहीत. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ्याला देखील लावून घ्यायचं. काय होतं, गळा आपला काळा दिसतो आणि आपलं फेस गोरा दिसतो, त्याच्यामुळे थोडंसं फाउंडेशन आपल्या गळ्याला देखील मानेला देखील इथे गळ्याला समोरून लावून घ्यायचं आहे. आणि डोळ्यांच्या इथे वरचा जो भाग आहे, बुबुळ जे आपलं आहे तिथे देखील लावायचे, कारण तो भाग देखील आपला काळा असतो, ते देखील विसरायचं नाही. तर पहा, त्याच्यानंतर सगळ्यात नंतर मग आपल्याला फाउंडेशन लावून झाल्यानंतर थोडंसं थांबायचं एखादा एक चार पाच सेकंद आणि त्याच्यानंतर आपल्याला पावडर लावायचं आहे. याने काय होतं, पावडर लावल्याने पावडर लावल्याने आपला मेकअप सेट होतो, जेणेकरून तो पसरत नाही, स्प्रेड तो होत नाही, म्हणून आपल्याला पावडर लावायचं असतं. खूप जास्त नाही, थोडंफार प्रमाणात आपल्याला पावडर लावायचं असतं, जेणेकरून आपला मेकअप सेट होईल. आणि त्याच्यानंतर इथे माझ्याकडे हे आयब्रो पॅ पॅलेट आहे, त्याने मी आता आयब्रो फील करते. मला आयब्रो फील करायला आवडत नाहीत, पण काय होतं जर आपण मेकअप केला आणि आयब्रो फील नाही केले ना तर ते मेकअप केल्यासारखं वाटत नाही, त्याच्यामुळे हलकेसे मी आयब्रो फील करते. एकदम डार्क कलर घ्यायचा नाही आपल्याला, जो ब्लॅक कलर दिसतो तो नाही घ्यायचा, जो लाईट कलर आहे जो आपल्या आयब्रोला सूट होईल ना असं आपल्याला दोन्ही मिक्स करून मी एक कलर करत असते त्याचा आणि तो घेते. अगदी हलका हलकं मी लावते, जेणेकरून असं मेकअप केल्यासारखं वाटतं थोडंसं आयब्रो फील केल्यानंतर.
असा माझा हा अनुभव आहे, तोच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगोदरच्या आयब्रो पाहत असाल आणि आत्ताच्या आयब्रो पाहत असाल, जरा तुम्हाला डिफरंट वा वाटत असेल आणि येणे खरं खूप छान लुक येतो. मी अगोदर करत नव्हते आयब्रो फील वगैरे, पण आता मी आयब्रो फील करते आणि छान वाटतं. पण अगदी हलकं हलकं, खूप डार्क असं नाही करत किंवा खूप ब्रॉड असं त्याला हे शेप वगैरे नाही देत. जो शेप आहे त्यालाच फक्त मी डार्क करते. जे आयब्रोचे केस आहेत त्यांनाच मी डार्क करते. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील ना, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, तुम्ही कमेंट करता कधी कधी पण लाईकच करत नाहीत, तर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करत जा. बघा, इथे मी आयब्रो फील करून घेतलेत आहे आणि आता इथे मी आय मेकअप करत आहे. तुमच्याकडे I पॅलेटने I palette असेल त्याच्यातलं आपलं आता माझा हे ब्लॅक आणि हे आहे रेड आहे, तर मी ना तो असतो ना ब्लॅक आणि ब्राऊनवाला, तो मी इथे आय मेकअप करत आहे. अगदी कॉर्नरला ना हे करायचं, डार्क लावायचं आणि इकडे डोळ्यांच्या बाजूला आपल्याला लाईट लावायचं असतं, तशा पद्धतीने मी इथे आय मेकअप करत आहे. अगदी आपण हाताने देखील खूप इझिली आय मेकअप करू शकतो. इथे मी माझ्याकडे ब्रश आहे म्हणून ब्रश वापरते आहे आणि काही थोडंफार मी तुम्हाला हाताने पण दाखवते. अगोदर मी एक बेस घेतला अगदी लाईट कलरचा, तो माझ्या पूर्ण डोळ्यांना डोळ्यांच्या शेपमध्ये अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. ब्रशने छान होतो आणि हाताने पण देखील मेकअप आय मेकअप छान करू शकतो आपण. तर पहा, इथे मी डार्क लावत आहे, डार्क ब्लॅक कलर घेतला आहे हा. आणि आता याला मी छान असं ब्लेंड करते. काय होतं कधी कधी आय मेकअप तुम्ही कोणाचं पाहत असेल की साईडला डार्क तसंच राहतं, व्यवस्थित ब्लेंड केलं जात नाही, म्हणून ते असं साईडला डोळ्याच्या आउटर कॉर्नरला असं डार्क डार्क दिसतं आणि वेगळाच आय मेकअप दिसतो तो. पण आपल्याला इथे छान ब्लेंड करून घ्यायचा आहे. दोन कलर घ्यायचे, एक डार्क कलर आणि एक लाईट कलर. अशा पद्धतीने इथे मी छान असा आय मेकअप करून घेतलेला आहे. दिवाळीला हा मेकअप तुम्ही जर अशा स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे केले ना, खूप छान तुमचा मेकअप होणार आहे. आणि पाहत असाल आय मेकअप आपला इथे झालेला आहे. अजून थोडंसं बाकी आहे, तर पुढे पहा. तर पहा, त्याच्यानंतर एखादं कुठलाही सीम हे घ्यायचं, थोडं शाईनवालं घ्यायचं आणि आपल्या कुठल्याही बोटाला लावून ना इथे जे आयबॉल आहे तिथे लावून घ्यायचं. खूप जास्त नाही लावायचं, खूप चमचम नाही करायचं, अगदी लाईटमध्ये खूप छान हा आय मेकअप दिसतो. तुम्ही पाहत असाल मी बो बोटाच्या सहाय्याने हे लावून घेतला आहे, कुठलाही ब्रशचा यूज इथे मी केलेला नाही. आणि हे ना बोटाच्या सहाय्याने खूप छान लागतं. पहा किती छान असा आय मेकअप इथे झालेला आहे. काय झालं ना, मला चष्मा आहे त्याच्यामुळे मला व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मी आरशामध्ये पाहत असते. आणि त्याच्यानंतर मस्कारा लावायला विसरायचे नाही. मस्करा कुठलाही असू द्या, भारीतला असू द्या, हलक हलक्यातला असू द्या, पण मस्करा लावायचा. त्याने देखील आपले जे हे आहेत ना लॅशेस आहेत ते खूप छान दिसतात. इथे तुम्हाला ते आर्टिफिशियल लॅशेस वगैरे लावायची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर इथे मी छान अशी एक लिपस्टिक लावून घेतली आहे. दोन कलर करणार होते पण एकच कलर छान वाटला म्हणून मी एकच कलरची लिपस्टिक लावली आहे. आणि पाहत असाल आपला मेकअप इथे झालेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला लिपस्टिक लावायची असते म्हणजे असं लुक येतो. आणि हा हायलायटर लावायला विसरायचं नाही. हा हायलायटरने आपला मेकअप हा असा ग्लोसी मेकअप दिसायला लागतो आणि एक वेगळीच चमक आपल्या याच्यावरती येते. हायलायटर मी कुठे कुठे लावला आहे त्या त्या पद्धतीने आपल्याला हायलायटर लावायचं आहे. नाकाच्या इथे लावायचं आहे, लिपस्टिकच्या वरती लावायचं आहे थोडंसं, आणि इथे फोरहेडला वगैरे आपल्याला लावायचं आहे थोडं थोडं, अगदी थोडं थोडं. आणि सगळ्यात महत्त्वाचे गालं का लाल लाल दिसतात लोकांचे, तर ते लावतात ब्लश. ब्लश कशा लावायचा, तर थोडीशी अशी स्माईल करायची आणि जो भाग वरती येतो ना गालाचा तिथे आपल्याला ब्लश लावायचा असतो. आता मी हे आयशॅडोची जी माझी पॅलेट आहे त्याच्यातलंच मी ब्लश यूज करत आहे. माझ्याकडे वेगळं असं काही नाही आहे, त्याच्यातलंच मी हे यूज करून लावत आहे. तुमच्याकडे लिपस्टिक असेल ना रेड कलरची किंवा लाईट रेड वगैरे, त्याने देखील तुम्ही, किंवा पिंक वगैरे त्याने देखील तुम्ही लावू शकता. पिंक छान बेस्ट. आणि इथे आपला मेकअप झालेला आहे. पाहत असाल किती सुंदर हा मेकअप असा झालेला आहे. बिफोर आणि आफ्टरमध्ये तुम्हाला फरक जाणवतच असेल. तर कसा आहे हा मेकअप मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि दिवाळीला अजून आपले मेकअपचे व्हिडिओ येत राहणार आहेत, ते नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत असाल लुक शेवटचा कसा आहे हा. तुमच्या काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. मी तुम्हाला प्रत्येक कमेंटला उत्तरही देतच असते. आणि इथे छान असा मी नेकलेस घातलेला आहे आणि मेकअप इथे माझा पूर्णपणे झालेला आहे. नंतर मी छान अशी रेड कलरची इथे टिकली लावून घेतली होती. किती सुंदर हा मेकअप झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. अजून मेकअपचे व्हिडिओ मी पोस्ट करत राहणार आहे, तर ते पाहत राहा. आणि हा मेकअप कसा झाला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि दिवाळी स्पेशल हा मेकअप आहे, तुम्हाला मेकअप देखील करता येत नसेल ना तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच मेकअप कराल. आणि अजून मी व्हिडिओ डिटेलमध्ये व्हिडिओ पोस्ट करत राहणारच आहे, ते देखील तुम्ही पहा. आणि हा मेकअप कसा वाटला मला नक्की नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला जरूर लाईक करा. चला भेटूयात आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन माहितीसोबत. बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, अजून एक विचारायचं आहे मला तुम्हाला की माझे व्हिडिओ तुम्हाला कुठले पाहायला, बेबीसोबतचे व्हिडिओ रुटीनचे पाहायला आवडतात की फक्त बेबीचे पाहायला आवडतात की माझे डेली रुटीन जे आहे जे मी आता शेअर करत आहे ते आवडतात, कुठले व्हिडिओ पाहायला आवडतात मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, त्याचबरोबर ब्युटी टिप्स पण मी शेअर करत असते, तर ते करू का नक्की मला कमेंटद्वारे कळवा. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.